मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय news eighteen Lokmat. अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी पुन्हा एकदा एनसीबीवर निशाणा साधलेला आहे. फ्लेचर पटेल कोण आहेत अशी विचारणा नवाब मलिक यांनी केलेली आहे. पंच म्हणून फ्लेचर पटेल यांनाच का घेतलं जातं असा सवालही त्यांनी विचारलेला होता. खुलासा करण्याची मागणी केली होती.
आपण सपोर्ट केला पाहिजे, एन सी बीला सपोर्ट केला पाहिजे आणि या कार्याला आम्ही दिवस रात्र यांना सपोर्ट करू असं आम्ही गौरव समीर साहेबांचा करून ऐलान केलं होतं. यासाठी ते माझं नाव नेहमी येतं व जेव्हा जेव्हा माझी एन सी बीला टीमची माझ्या माजी सैनिकाची गरज लागते, कारण त्यांच्याकडे तेवढे you know central agency आहेत, माणसं कमी असतात त्यांच्याकडे, काय मुंबई पोलीससारखी इथे मुंबईमध्ये टीम नाही आहे. नवाब मलिक साहेबांना त्यांना सपोर्टमध्ये उभं राहिलं आहे की ते आपल्या महाराष्ट्राला, मुंबईला, तुमच्या एरियामध्ये त्यांनी एवढ्या रेड मारलेत, का नाही तुम्ही त्यांना सपोर्टमध्ये उभे राहत, का त्यांच्या अगेन्स्टमध्ये बोलतात? हे आज पूर्ण देशाला कळून चुकलेलं आहे. N C B N C B N C बीचा जप कोण करतं? तुम्हाला यांचे स्वप्न का येतात? माननीय प्रवीण दरेकर साहेब, फडणवीस साहेब यांनी दिलेलीच आहे. आता नावं घेऊन मला त्याच्यात तुमच्यासारखी कामं करायची नाही आहेत. तुम्ही तर फोटो जाहीर केला माझाच, आता माझा फॅमिलीचा फोटो तुम्ही जाहीर करण्याच्या मागे तुमचा हेतू का? अहो साहेब, तुम्ही मुस्लिम आहात ना, तुम्ही महिलांचा फोटो कसं काय जाहीर करू शकता सोशल मीडियावरती? कोण आहेत लेडी डॉन? माझी बहीण आहे ती, जाहीरपणे सांगतो. मला आज जे काय माझी वर्दी घालण्यासाठी प्रवृत्त करणारा व्यक्ती जर कोण असेल तर ते त्यांचा परिवार आहे. समीर वानखेडे साहेबांचे डॅडी जे आहेत ते पोलीस ऑफिसर होते, त्यांची बहीण जी आहे ती क्रिमिनल ॲडव्होकेट आहेत. तर यांचा समाजावरती खूप चांगला इम्प्रेशन आहे. प्रत्येक आज महाराष्ट्राच्या कॉलेजमधल्या मुलाला जाऊन विचारा तर बोलतात ना, गब्बर लहानपणी पिक्चर ऐकत बघितला असेल आम्ही सर्वांनी, तसंच की गब्बर आ जाएगा, तसंच समीर वानखेडे आ जाएगा. ही दहशत प्रत्येक ड्रग पेडलरच्या आज मोबाईलमध्ये चेक करून बघा, ही त्याने एवढ्या वर्षाच्या कार्याने व त्याच्या टीमने बनवलेली आहे. त्यांची टीम जी आहे दिवस रात्र दिवस रात्र काम करत आहे. का त्यांना फॅमिली नाही? का त्यांच्या सपोर्टमध्ये तुम्ही उभे राहत नाही? का त्यांना तुम्ही कुठला असा सत्कार केला व तुमचे एवढे कार्यक्रम मोठे मोठे होतात त्यांना बोलवलं, सत्कार केला, का ते का चुकीची कामं करतायत का? महाराष्ट्राला ड्रग्ज मुक्त करण्यात एवढा मोठा मौल्यवान वाटा त्यांचा आहे. आजच्या अगोदर कोणी केलं होतं का?
त्यांच्या नजरेत सर्वजण समांतर आहेत. मग तो ड्रग ॲडिक्ट, ड्रग पेडलर, मंत्र्याचा मुलगा असो, हिरोचा मुलगा असो, जावई असो, नाहीतर तो स्वतः असो, संविधानामध्ये कायद्यात मंत्र्याचा मुलगा आहे म्हणून सोडून देणं असं कुठे लिहिलंय का? किंवा हिरोचा मुलगा आहे त्याला थोडासा नरमीने बघा. अहो तुम्ही बोलता तो लहान मुलगा आहे, बेटा आहे, पूर्ण फिल्म इंडस्ट्री त्याच्या सपोर्टमध्ये उभी राहिली. अरे बच्चा आहे, काय का बच्चा आहे? बच्चा तो आहे जो आज बॉर्डरवरती अठरा वर्षाने भरती होऊन एन डी एमध्ये गेलेला मुलगा बच्चा नाही का? अठरा वर्षाच्या मुलाला जेव्हा प्रधानमंत्री सिलेक्ट करता येतो तो बच्चा आहे नाही ना? त्याला एवढं समज आहे ना? किती ड्रग्ज घेऊन गेला त्याच्यावर प्रश्न उचलला. अरे ड्रग्ज आला कुठून? ही छोटी मछली आहे, मोठी मच्छी कुठे आहे? त्याला पकडा, त्याला सपोर्ट करा. ते सर्व सोडून समीर वानखेडे साहेब, समीर वानखेडे साहेब, कुठला जप पडताय तुम्ही? आता ते तुम्ही करा, तुम्ही तुम्हाला जसं काय
सर, एखाद्या कारवाईमध्ये तुम्ही पंच म्हणून जेव्हा जात होता तेव्हा तुम्हाला आधी सांगितलं जायचं त्या कारवाईसाठी पंच म्हणून यायचंय की नंतर सांगितलं जायचं कारवाई केल्यानंतर?
नाही नाही, दिस is wrong. मी पंच होतो की नव्हतो, नवाब मलिक साहेब या डिपार्टमेंटचे हेड आहेत का, यांना कसं काय या समजलं आणि या गोष्टी लीक कशा झाल्या? मला यांच्यावरती प्रश्न आहे. या एवढ्या कॉन्फिडेन्शियल गोष्टी, केसेस, मी पण एक सर्विंग सोल्जर होतो, डिपार्टमेंटच्या काय गोष्टी कॉन्फिडेन्शियल असतात, या जाहीरपणे हे कसं काय पब्लिकली आणतात? उद्या त्या पंचाला जर काय मारहाण झाली, काय दुखापत झाली त्याची, त्याच्यावरती काय अटॅक झाला, हे घेणार आहेत का जबाबदारी? हे त्याला सपोर्ट देणार आहेत? Is he going to give them police protection?
Sir, तुम्ही म्हणलात की अ, नवाब मलिक यांना डिपार्टमेंटल इन्फॉर्मेशन कळली, म्हणजे तुम्ही एनसीबी मधून ही इन्फॉर्मेशन त्यांना कळली असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही. त्यांना भेटते कुठून? मला तर तीच मोठी गोष्ट वाटते.
एनसीबीची इन्फॉर्मेशन आहे मग तिथूनच मिळत असेल.
एन सी बीची जेव्हा ते आठ दहा दिवस अगोदर चार तारीखला, तीन चार तारखेला सेंट्रल दिल्लीचे त्यांनी नावं घेतली. यांचे एन सी बी दिल्लीबरोबर एवढे कसे काय कनेक्शन्स आहेत की यांना कॉन्फिडेन्शियल गोष्टीचे लेटर्स कसे येतात? म्हणजे जे काय शब्द हे वापरतात व हे उच्चारतात चीप पब्लिसिटीसाठी, यांनी एक खूप छान शब्द दिलेला आहे, फर्जीवाडा. स्वतःच फर्जीवाडा आहेत ते. कधीच कुठल्या डिपार्टमेंटची अशी इन्फॉर्मेशन कुठलाही सेंट्रल डिपार्टमेंट दोन दिवसात तर लीक करणार नाही, त्याला पण टाईम घेतील. यांना कुठून भेटतो की यांचेच ऑफिसर तिकडे आहेत की ऑफिसर यांना सपोर्ट करतायत, हे तर कुठेच काही दिसत नाहीये. पण फर्जीवाडा कोण आहे, फर्जीवाड्याचा अर्थ काय आहे, हे आता पूर्ण महाराष्ट्रालाच कळून चुकलेलं आहे. तर माननीय मंत्री महोदय साहेब, आपल्याला हात जोडून रिक्वेस्ट आहे की सैनिकाच्या इमानदारीवरती, पोलीस ऑफिसरच्या इमानदारीवरती कृपया करून गालबोट लावू नये, तेवढी आपली क्षमता नसते.
आणि एक तर आर्मीवाल्यावरती तर बिलकुलच लावू नये. I won't say दुसऱ्या डिपार्टमेंटबद्दल, पण yes, I am proud of Mumbai Police, Maharashtra Police and all the central departments, state departments. इथपर्यंत की मला महाराष्ट्राच्या मुंबईच्या बी एम सीचे कार्यकर्ते जे आहेत, जे सफाईवाले आहेत, त्यांच्यावरती पण तेवढाच मला अभिमान आहे. मला पोस्ट ऑफिसच्या त्या पोस्टमॅनवरती पण तेवढाच अभिमान आहे. तुम्ही एक आर्मीच्या ऑफिसरला, एक I R S ऑफिसरवरती एवढे गलिच्छ आरोप लावताय. काहीतरी मान प्रतिमान काहीतरी ठेवा आपलं, आपण सत्तेत आहात साहेब.
सर, जे विटनेस असतात एनसीबीचे, एनसीबीने जसं मागे पण काही विटनेसांवर प्रश्नचिन्ह निर्माण केले.
पुढची बातमी बघूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी पुन्हा एकदा एनसीबीवर निशाणा साधलाय. फ्लेचर पटेल कोण आहे अशी विचारणा नवाब मलिक यांनी केलेली आहे. यासोबतच नवाब मलिक यांनी ट्विटरवर फ्लेचर पटेल यांचे एनसीबीचे अधिकारी समीर वानखेडे यांच्यासोबतचे फोटो देखील शेअर केलेले आहेत. फ्लेचर पटेल आणि समीर वानखेडे यांच्यात नेमके काय संबंध आहेत अशी विचारणा नवाब मलिक यांनी केलेली आहे. एनसीबीनं पंचनामे आणि कारवाई ठरवून केली असल्याचा गंभीर आरोप मलिक यांनी केलेला आहे.
आमचे जे पंच असताय ते इंडिपेंडंट पंच असताय. आज जे मी प्रश्न निर्माण करतोय या इंडिपेंडंट पंचच्या बाबतीत एन सी बीने याचा खुलासा करावा की हा फ्लेचर पटेल कोण आहे, झोनल डायरेक्टर यांच्याशी त्यांचा काय संबंध आहे, त्यांच्या परिवारातल्या लोकांसोबत ते फोटो टाकताय, माय लेडी डॉन सिस्टर या नावाने टॅग करताय आणि झोनल डायरेक्टर समीर वानखेडे यांचा या फ्लेचर पटेलशी काय संबंध आहे? त्यांच्या पब्लिसिटीसाठी बरेचसे कार्यक्रम ते आयोजित करताय.
दुपारच्या बातम्यांमध्ये वेळ झाली एका ब्रेक.
आलेत. काही जण म्हणत होते की मी पुन्हा येईन.
नेटवर्क एटीन आणि फेडरल बँकेची जागरूकता मोहीम Sanjeevani a shot of life देशभरात लसीकरणाबाबत जनजागृती करण्यामध्ये व्यस्त आहे. या मोहिमेचा उद्देश देशातल्या त्या पाच जिल्ह्यांमधल्या लोकांना जागरूक करणं आहे जिथं कोरोनाचा जास्तीत जास्त प्रभाव दिसलाय. संजीवनीची पाच वाहनं पाचशे बासष्ट गावांमध्ये पोहोचलेली आहेत आणि आतापर्यंत संजीवनीच्या टीमनं एक पूर्णांक नऊ लाख लोकांना लसीकरणाचे फायदे आणि त्याचं महत्त्व याबद्दल जागरूक देखील केलंय. विशेष म्हणजे अमृतसरमधल्या फ्रंटलाईन वर्कर्सना मदत करण्यासाठी सुद्धा ही मोहीम पुढे सरसावलेली आहे.
It's a great feeling here to be here in Attari, especially because we are uh, on the borders. And uh, what I understand is that the, the, uh, the expectation or the targets that we had for vaccination in this district of Amritsar is already achieved. That indicates the willingness of people around to accept the vaccination, though there was a lot of resistance in the beginning.
Network eighteen आणि फेडरल बँकेची लसीकरणासाठीची जागरूकता मोहीम संजीवनी अ शॉट ऑफ लाईफला पंजाबच्या अमृतसर जिल्ह्यात खूप मोठं यश मिळालंय. या जिल्ह्यासाठी निर्धारित केलेलं लक्ष्य विक्रमी वेळेत साध्य झालंय. अवघ्या महिनाभरापूर्वी जेव्हा इथे ही मोहीम सुरू झाली तेव्हा लसीकरणाबाबत लोकांमध्ये खूप भीती आणि संभ्रम होता.
Because people generally lacked the awareness towards it because there was no information dissemination that was happening at, a, at the grassroots level. So we had made it a point to visit one, conduct one-on-one health visits, conduct mass awareness, so that and spread, spread posters, pamphlet in, in language, in, in, sim, in the simplest form, in the lay, in layman terms, so that they can understand that this is something which is quite serious and it's still present.
लेकिन अब ये जो यंगस्ट हैं, जो एन जी ओस हैं, बहुत काम कर रही हैं, इनके अब लोग बहुत, उनका जो कहने के माइंड जो बहुत चेंज हो चुका है। They are now willing for the vaccination.
Impact कैसा रहा है?
नहीं, बहुत अच्छा है, we are happy कि जो काम पहले नहीं हो रहा था वो अब वो खुद भी खुद चल रहा है, हो रहा है।
या मोहिमेनं एक पाऊल पुढे जात अमृतसरच्या आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोनापासून सुरक्षित ठेवण्यासाठी चांगल्या दर्जाची सुरक्षा उपकरणं सुद्धा दिली.
Very much satisfied, very much satisfied. I have been going around in the country and I've seen the, the kind of enthusiasm shown by the people around there in these uh, places where I have visited. I'm very happy that uh, we could start this program, and we were in fact one of the beginners or uh, one of the pioneers in this drive, and uh, this is bringing us results, bringing the country results. I'm very happy about the outcome.
हमने टीका लगाया, आपने लगाया क्या?
सॅनिटायझर हानिकारक आहेत का? लस तुमच्या डीएनए मध्ये बदल करते का? लस घेतल्यानंतर तुम्हाला कोरोनाची लागण होऊ शकते का? असे काही प्रश्न जर तुमच्या मनात असतील तर आता अशी एक जागा आहे जिथं तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात आणि तीही तुमच्या फोनवर. नेटवर्क एटीन आणि फेडरल बँकेच्या कोरोनाविरुद्ध देशव्यापी लस जागृती मोहिमेचा भाग म्हणून संजीवनी व्हॉट्सॲप हेल्पलाईन सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हाला फक्त seven nine double seven double seven three seven five.